या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय पशुधन पर्यवेक्षक. पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी आपण तयारी करतो आहे आणि आज आपल्याला दोन घटक बघायचे. खरं म्हणजे एक कोंबडी, म्हणजे त्याला आपण कुक्कुटपालन असंही म्हणतोय, आणि दुसरं मेंढी पालन जे आहे, ज्याला मेष पालन असा सुद्धा शब्द आहे. ओके, मेंढी पालन आणि कुक्कुटपालन असे दोन मुद्दे आपल्याला आज कव्हर करायचे आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, नवीन बॅच सुरू केली आहे, तुम्ही जॉईन होऊ शकतात. हा नंबर आहे, काही अडचण असेल, काही जणांना लिंक पाहिजे असेल कोर्सची, प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे ऍप्लिकेशन Abhyas Katta, तिथे जाऊनही तुम्ही घेऊ शकतात. बघा, कोंबडी पालन, त्याच्या जाती, व्यवस्थापन, आजार, पोषण, अंडी, त्याचं मांस या संदर्भात मेंढी पालनचं आपण हेच बघणार आहोत या सेशनमध्ये. आता पहिला मुद्दा येतो कोंबडी पालनाचं महत्व का, कशासाठी पाळल्या जातात कोंबड्या. बघा, तर या ठिकाणी पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे अंड्याचं आणि मांसाचं उत्पादन करणं. अंडे भेटतात, मांस भेटतं. दुसरं सगळ्यात महत्वाचं, कोंबड्यांसाठी कमी जागेमध्ये हा व्यवसाय करता येतो. खूप कमी जागेमध्ये तुम्ही या ठिकाणी हा व्यवसाय करू शकतात. तिसरं, रोजगार निर्मिती याच्यातून होते. कोणाकडे तुम्हाला जाण्याची गरज नाही, स्वतः तुम्ही स्वतःचा व्यवसाय करतायत. आणि सेंद्रिय शेतीसाठी जी विष्ठा आहे, जे कोंबडी खत म्हणतो आपण त्याला, ते कोंबडीचं खत सेंद्रिय शेतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हे सगळे याचे महत्वाचे भाग म्हणून आपल्याला बघता येतात. आता पुढे कोंबडीच्या जाती. तुम्हाला प्रश्न इथे येतो, कोंबडीची कोणती जात कशासाठी प्रसिद्ध आहे यावर प्रश्न येतो. देशी जाती असतात बघा कोंबडीच्या, ज्या की नैसर्गिक रक्षण शक्ती त्यांची चांगली असते. हा मात्र मांस आणि अंड जे आहे याचं उत्पादन तुलनेने कमी आहे विदेशी जातींपेक्षा देशी जातींचं. आता मग यामध्ये काठी आहे, असील आहे, चिटगोंगा आहे, नरगुंडी आहे, कंठारी आहे, देशी जाती तुम्हाला किमान माहित असावी देशी जातींचे नाव. तुमच्या समोर ऑप्शन आले तर तुम्हाला कळायला पाहिजे की अरे या देशी जाती आहेत. विदेशी जाती बघा, यामध्ये अंड्यासाठी वेगळी जात, अंडे उत्पादक जाती ज्यांना आम्ही लेअर असं म्हणतोय, जास्त अंड्या उत्पादनासाठी या जाती, त्यामध्ये व्हाईट लेगहॉर्न ही एक जात आहे, आयझा ब्राऊन आहे, VV 380 आहे. अंड्यासाठी प्रसिद्ध या तीन जाती तुम्हाला माहित असाव्यात. पुढे मांस उत्पादन, ज्याला आम्ही ब्रॉयलर असं म्हणतोय, बघा यामध्ये लवकर वाढ होते आहे, कोब असेल, बेकॅब असेल, रोस असेल, या मांसासाठी प्रसिद्ध असलेल्या जाती आपल्याला माहित असल्या पाहिजे. पुढे कोंबडी शेड जे आहे बघा, यावर सुद्धा प्रश्न आलेले. ते शेडचा जो आकार वगैरे असतो ना, त्याचं व्यवस्थापन, त्यावर प्रश्न आलाय. आता 1 मीटर बाय 1 मीटर असं जे क्षेत्रफळ आहे याच्यामध्ये 4-5 कोंबड्या राहू शकतात, 1 बाय 1 मीटर मध्ये, त्या चौरस मीटर मध्ये. आता हवादारी जर बघितली, हवा आली पाहिजे त्या शेडमध्ये. त्यानंतर तापमान 21 ते 30 अंश सेल्सिअस असणं गरजेचं आहे, म्हणजे फार जास्त तापमान नसावं, जास्त उकाडा नसावा. त्याच्यानंतर आर्द्रता 7 ते 70% असावी. प्रकाश जो आहे 16 ते 17 तास या ठिकाणी लेअरसाठी प्रकाश असला पाहिजे.
एक गोष्ट, वायुविजान चांगला असावं, प्रकाशही भेटावा, पण खूप जास्त त्या ठिकाणी तापमान नाही चालणार, खूप जास्त गरमी नाही चालणार, त्याची वाईट इफेक्ट कोंबड्यांच्या याच्यावर होऊ शकतात, लक्षात घ्या. आता पोषण व्यवस्थापन काय आहे? वय असेल, आहाराचा प्रकार असेल, प्रमुख घटक आपल्याला बघायचे. बघा, पहिलं 0 ते 8 आठवडे जे आहे इथे स्टार्टर पद्धतीचा आहार तुम्हाला द्यावा लागेल. स्टार्टर म्हणतोय आपण. मग त्यामध्ये प्रथिन 20 ते 22%, ऊर्जा, खनिज हे तुम्हाला द्यावं लागेल. पुढे 9 ते 20 आठवडे जे असतात इथे ग्रोवर नावाचा आहार या ठिकाणी दिला जातो, ज्यामध्ये प्रथिन 16 ते 18% असली पाहिजेत. त्याच्यानंतर 21+ आठवडे जे आहे लेअर आहार त्या ठिकाणी दिला जातो, प्रथिने 16 ते 18% आणि कॅल्शियम या ठिकाणी जास्त दिला गेला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं पाणी. कोंबड्यांचं पालन तुम्ही करतायत तर पाणी मुबलक प्रमाणावर असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, नेहमी उपलब्ध असलं पाहिजे. रोग व्यवस्थापन आहे. बघा आता कोंबड्यांना होणारे रोग कोणते, तर पहिला रोग राणीखेत डिसीज ज्याला आपण म्हणतोय, न्यू कासल विषाणूजन्य असा रोग आहे राणीखेत. बघा हा प्रसिद्ध रोग आहे राणीखेत, तुम्हाला विचारला सुद्धा गेलेला आहे. न्यू कासल जिथे लसीकरण आवश्यक आहे याला. इन्फेक्शन बुर्सल डिसीज आपण ज्याला म्हणतोय, IBD असं आपण ज्याला म्हणतोय, 3 ते 6 आठवड्यामध्ये एकदम म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये हा रोग आपला आढळतो कोंबड्यांमध्ये. पुढे फाऊल पॉक्स विषाणूजन्य रोग, त्वचेवर गाठी आणणारा, कॉकिडियोसिस परजीवीजन्य रोग, विष्ठेमध्ये रक्त येतं. आणि सगळ्यांवरचा उपाय, बेस्ट उपाय लसीकरण, लसी दिल्या गेल्या पाहिजे. शेड स्वच्छ असलं पाहिजे, निर्जंतुक असलं पाहिजे, नवीन पक्ष्यांना वेगळं ठेवलं गेलं पाहिजे जे लहान आहेत त्यांना, म्हणजे त्यांना त्या ठिकाणी त्याची बाधा होणार नाही आधीचे काही रोगजन्य कोंबड्या असतील तर त्यांच्यापासून. पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे प्रजनन. बघा लेअर कोंबडी आणि ब्रॉयलर कोंबडी. लेअर अंडे उत्पादन वर्षाला 300 ते 320 अंडे या ठिकाणी देते आणि ब्रॉयलर जे आहे 6 ते 8 आठवड्यामध्ये 1.5 ते 2 किलो एवढं मांस या ब्रॉयलर पासून भेटतं आहे. आता आधुनिक तंत्रज्ञान काय आहे, डीप लिटर असेल, केज पद्धती असेल, कोंबडी व्यवस्थापनातल्या पद्धती आहे. त्याच्यानंतर इनक्युबेटरद्वारे हे जे अंडे आहेत ते कृत्रिमरित्या उबवले जातात. स्वयंचलित पाणी या ठिकाणी कोंबड्यांसाठी असेल, खाद्य यंत्रणा असेल ते अवेलेबल झाले आहे आणि बायो सिक्युरिटी सुद्धा या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानामध्ये आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला कुक्कुटपालन करायचं, आम्हाला काही सरकारकडून मदत भेटते का, तर येस, अनुदान याच्यामध्ये भेटतात. सरकारकडून योजना आहे कुक्कुट विकास योजना, या ठिकाणी तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर नाबार्ड असेल, आर्य असेल, याद्वारे सुद्धा अनुदान तुम्हाला भेटत आहे. पुढे कृषी विद्यापीठ, पशुसंवर्धन विभाग, KVKs, कृषी विज्ञान केंद्र आपण ज्याला म्हणतोय, यांच्याकडून प्रशिक्षण सुद्धा प्रशिक्षण सत्र आयोजित केली जातात, त्याला तुम्ही हजर राहू शकता आणि अतिरिक्त माहिती या ठिकाणी घेऊ शकता. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. आपल्याला पुढे जे बघायचंय ते मेंढी पालन बघायचंय. तत्पूर्वी पशुधन पर्यवेक्षकचा अभ्यास कट्टा ॲपवर कोर्स आहे, तुम्हाला तो माहीत असला पाहिजे. एकदा जाऊन बघा, Demo Lectures बघा, डेमो PDF बघा. बघा मी तांत्रिक पूर्ण कव्हर करतोय. आणि तुम्ही म्हणाल मग आधीचं काय, मराठीचं काय, इंग्रजीचं काय, जीकेचं काय, गणित बुद्धिमत्तेचं काय, ते ऑलरेडी टाकलेलं आहे. म्हणजे सगळं तुमचं कव्हर होणार आहे. पशुधन पर्यवेक्षक बघा, जाहिरात आल्यानंतर काही होणार नाहीये. जाहिरात येण्याच्या आधी अभ्यास तुमचा मॅक्झिमम झालेला असला पाहिजे, सगळ्या विषयांचा झालेला असला पाहिजे. त्या अनुषंगाने ही तयारी आपण करतोय आणि तुम्हाला आतापासून बॅचला जॉईन व्हायचंय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, म्हणजे याच्या आधी झाले सगळे लेक्चर्स लाईव्ह असेल, रेकॉर्डेड ते तुम्हाला भेटणार आहे आणि याच्या पुढे होणारे सुद्धा भेटणार आहे. तुम्ही कधीही बॅच जॉईन करू शकता, असं नाही बॅच कधीपासून सुरू झाली हा प्रश्नच नाही. तुम्ही जिथून जॉईन झाला तिथून तुमची बॅच सुरू. मेंढी पालन, आता मेंढ्या कशासाठी आहे? मांस, लोकर, शेणखत आणि दूध. बघा चार गोष्टी मिळतात मेंढ्यांपासून. आणि ज्या ठिकाणी कोरडवाहू भाग आहे, जिथे डोंगराळ भाग आहे, तिथे हा व्यवसाय एकदम चांगला चालतो. याला एकतर भांडवलही कमी लागतं आणि जागाही कमी लागते. मेंढ्या तुम्ही कुठेही बसवू शकतात डोंगरामध्ये वगैरे, आणि एक चांगल्या रोजगाराचा स्रोत म्हणून याच्याकडे बघितलं जातं. मेंढ्यांच्या जाती कोणत्या? बघा भारतीय जातींमध्ये जर बघितलं तुम्ही तर डेक्कनी नावाची जात आहे, जो की काळसर रंगाची आहे, मांसासाठी प्रसिद्ध आहे, महाराष्ट्रामध्ये आढळते, कर्नाटकामध्ये आढळते. बघा डेक्कनी म्हणजे ते दख्खनवरूनच आलेला शब्द आहे, तो दख्खनवरूनच आलेला शब्द आहे, दख्खनच्या पठारावर आढळणाऱ्या. पुढे आता पुढची जर बघितली, नाळी नावाची जाती मध्यम आकाराची, जी लोकरसाठी प्रसिद्ध आहे आणि राजस्थानमध्ये आहे. बघा नाळी. मारवाडी काळ्या रंगाची ही मेंढी असते, कोरड्या भागामध्ये टिकणारी, राजस्थानमधली. बघा नाळी मारवाडी. बेल्लारी, बेल्लारी जर बघितली पांढऱ्या रंगाची मेंढी, लोकर आणि मांस दोन्हीसाठी आंध्र प्रदेशमध्ये आढळणारी आहे बेल्लारी. इंटरेस्टिंग म्हणजे तुम्हाला डेक्कनी महाराष्ट्रा संदर्भात आहे, नाळी मारवाडी राजस्थानची आहे, बेल्लारी आंध्राची आहे, हे माहीत असावं. विदेशी जातींमध्ये मेरिनो, मेरिनोवर तुम्हाला प्रश्न येऊन गेले ऑलरेडी, मेरिनो. आणि दुसरी रॅम्ब्युलेट. आता याच्यावर कसे प्रश्न आले ते आपण बघत चालणार आहे, पुढचे काही सेशन मी याच्यावर घेत राहणार आहे. ओके, निश्चितपणे तुम्ही ते बघा. आता मेंढी शेडचं व्यवस्थापन कसं आहे? प्रत्येक एका मेंढीसाठी 1.5 ते जवळपास 1.25 ते 1.5 चौरस मीटर एवढी जागा एका मेंढीसाठी लागते. शेड उंचावट्यावर असलं पाहिजे, सुक्या जागी असावं. म्हणजे बघा इथे ना असं ओलावा वगैरे ते नको, आणि मग तुम्हाला माहिती आहे डास असेल किंवा इतर सगळ्या बाबी. पावसापासून संरक्षण मेंढ्याचं करावं लागेल, हवा चांगली भेटली पाहिजे, सूर्यप्रकाश चांगला भेटला पाहिजे, हिवाळ्यामध्ये उबदारता राहिली पाहिजे, म्हणून थोडंसं आच्छादन वगैरेची गरज आहे. हिवाळ्यामध्ये त्या ठिकाणी जी थंडी आहे त्यापासूनही मेंढ्यांचं संरक्षण करायचं आहे. आता पोषण म्हणाल तर मग मेंढ्यांना खायला काय लागतं? मुख्यत्वे गवत, झुडपे, पाला, धान्याचे टोक खाऊन मेंढ्या जगतायत.
चारा जर बघितला, चाऱ्यामध्ये हिरवा चारा असेल, कोरडा चारा असेल, ज्याला आपण भुसा म्हणतोय, पेंढा म्हणतोय, हे मेंढ्यांना लागतंय. पुढे खनिज मिश्रण जे आहे रोज 30 ते 35, 25 ते 30 ग्रॅम खनिज मिश्रण, शेळकांड्या जे आहे आणि वाढत्या पिल्लांना अतिरिक्त पोषण या ठिकाणी आवश्यक असतं. शेळकांड्या म्हणजे काय, जे प्रेग्नंट मेंढ्या आहेत समजा त्यांच्यासाठी, आणि जे पिलं आहेत त्यांना अतिरिक्त पोषण आवश्यक आहे. आणि स्वच्छ आणि गोडं पाणी, पाणी चांगलं असलं पाहिजे, पाणी चांगलं असणं या ठिकाणी गरजेचं आहे. पुढे आपण जातोय, बघा प्रजनन आणि उत्पादन कसं होतंय. मेंढ्यांच्या प्रजननाचा हंगाम काय आहे? जून, जुलै, नोव्हेंबर, डिसेंबर. बघा मेंढ्यांचं प्रजनन जून, जुलै, नोव्हेंबर, डिसेंबर. गर्भधारणेचा कालावधी किती? 150 दिवसाचा. मेंढ्यांच्या गर्भधारणेचा कालावधी 150 दिवस. 1 किंवा 2 पिल्ले मेंढ्यांना होत आहेत. सालाबादाप्रमाणे लोकर कापणे वर्षातून 1 ते 2 वेळा मेंढ्यांचं करावं लागतं, म्हणजे त्याचं जे लोकर आहे ते. पुढे मेंढीचे रोग आणि त्यावर प्रतिबंध. बघा एंटरोटॉक्सिमिया हा एक रोग आहे जो जीवाणूजन्य आहे. बघा एंटरोटॉक्सिमिया जीवाणूजन्य असा हा रोग आहे. पोटात दुखणं असेल, मृत्यू होणं असेल, लसीकरण असेल याच्यामध्ये होत आहे. पुढे PPR आहे, गॉट प्लेग आपण ज्याला म्हणतोय, विषाणूजन्य असा रोग आहे. ताप येतोय, नाकातून स्राव होतोय, जुलाब होतोय, लसीकरण याच्यावर उपाय आहे. फुट रॉट आहे जो बॅक्टेरियामुळे होणारा रोग आहे. खुरांमध्ये सड असेल, लंगडणे असेल, निर्जंतुकीकरण असेल, लसीकरण फुट रॉटमुळे आपल्याला दिसतंय. बघा बॅक्टेरियामुळे हा होणारा रोग. पुढे स्कॅबीज परजीवीजन्य रोग आहे जो त्वचेवर खाज आणतोय, केस गळतायत, त्यावर औषधं दिले जाईल किंवा स्नान घातलेले, स्कॅबीज हा एक रोग या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आता उत्पादन जर बघितलं, लोकर उत्पादनामध्ये जी डेक्कनी आपल्या महाराष्ट्रातली मेंढी आहे ती 1 ते 1.5 किलो दर वर्षाला लोकर देते. आता मांस उत्पादन जर बघितलं, एका वर्षामध्ये 25 ते 30 किलो वजन तिचं होतं आहे. दुधामध्ये म्हणजे मेंढ्या, सगळ्याच मेंढ्यांच्या बद्दल हे म्हणूया, मेंढ्यामध्ये दूध उत्पादनात मेंढ्या कमी आहे बऱ्यापैकी, फक्त शेळकांडीसाठी उपयुक्त आपण म्हणूया. आता शासकीय योजना काय मेंढ्यांसाठी, तर राष्ट्रीय मेंढी आणि शेळी विकास कार्यक्रम आहे. बघा मेंढी आणि शेळ्या दोन्हींचं जवळपास एकत्र त्या ठिकाणी सरकार हे करत असतं. नाबार्ड कर्ज योजना हे अनुदान भेटणार आहे, प्रशिक्षण भेटणार आहे, इतर मापसू असेल, KVK असेल यांच्याद्वारे सुद्धा मार्गदर्शन सत्र या ठिकाणी होत असतं. आता मेंढी पालनामध्ये लेटेस्ट कोणत्या टेक्नॉलॉजी आहेत, तर त्यामध्ये पहिलं सुधारित जाती, सगळ्यात महत्त्वाचं जाती नवीन तुम्ही त्या ठिकाणी जर वापरल्या तर फायदा होईल. कृत्रिम गर्भधारणा सुद्धा केली जाते आहे. चारा व्यवस्थापन आहे, रोग नियंत्रण आहे, त्यासाठी जैव सुरक्षा आहे, सहकारी संस्था, सेल्फ हेल्प ग्रुप यांचा सहभाग सध्याच्या कालावधीमध्ये या मेंढ्यांच्या व्यवस्थापनात घेतला जातो. तर अशा पद्धतीने कोंबडी आणि मेंढी पालन दोन्ही गोष्टी आपण बघितले आणि पुढे सगळे मुद्दे आपण बघत जाणार आहे. जेवढे जेवढे सिलेबसला आहे, ज्या ज्या मुद्द्यांवर प्रश्न येत आहेत ते मॅक्झिमम म्हणजे सगळेच मी कव्हर करतो आहे. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.